गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी तुम्हाला आज दाखवणार आहे दाल बाटी आणि वांग्याची भाजी. तर चला आता आपण बघूया रेसिपी. प्रथम आता आपण वांग्याची भाजी करणार आहोत. तर वांग्याची भाजी करण्यासाठी आपल्याला लागणार आहे पाव किलो वांगे. ती वांगी पहिले आता आपण प्रथम कट करून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये 4-5 हिरव्या मिरच्या व कोथिंबीर मिक्सरला पहिले फिरून घेऊया. आता आपली हिरवी मिरचीची पेस्ट तयार आहे. तर आता आपण भाजी करूया. प्रथम आता आपण कुकरमध्ये तेल घालून घेऊया. त्यात थोडी मोहरी व कढीपत्ता घालून घेऊया. मिरची व कोथिंबीरची पेस्ट आपण आता छान परतून घेऊया. मिरची व कोथिंबीर आपली आता छान परतून झाली आहे. त्यात आपण आता हळद, धना जिरा पावडर व ते घालून आपण छान परतून घ्यायचं परत. नंतर त्यात आपल्याला वांगी घालायची आहे व वांगी पण छान परतवून घ्यायची. त्यात आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे वांगी शिजण्यासाठी. आता पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं. परत एकदा छान हलवून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला कुकर लावायचं आहे व एक शिट्टी होऊ द्यायची. जास्त शिट्ट्या केला तर गाळ होईल म्हणून एकच शिट्टी होऊ द्यायची आहे. वांग्याची भाजी आपली आता तयार झाली आहे. तुम्ही पण बघू शकता की तिची छान दिसते. अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी रेडी आहे. आता आपण बट्टीची तयारी करूया. आपल्याला बट्टीच्या पिठात जे लागणार आहे साहित्य ते तुम्हाला आता दाखवते मी. प्रथम कढईमध्ये 1 चमचा ओवा, 2 चमचे धने, 2 चमचे बडीशोप व 1 चमचा जिरे हे आता आपल्याला पहिले भाजून घ्यायचे आहे. हे आता आपल्याला छान बारीक गॅसवर 2 ते 3 मिनिट भाजून घ्यायचं आहे व भाजून झाल्यानंतर गॅस बंद करायचा व हे गार झाल्यानंतर हे मिक्सरला फिरवायचं आहे.
बट्टीचं पीठ भिजवताना 6 ते 7 वाटी गव्हाचं पीठ, 3 वाटी रवा, चवीनुसार मीठ, तेल व हळद. आता आपण गव्हाच्या पिठात रवा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची. आता आपण हे भाजलेलं आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. हे दळताना आपल्याला खूप बारीक नाही दळायचं आहे, हे थोडं जाडसरच दळायचं व हे दळलेलं आपल्याला आता ह्या पिठात घालायचं आहे. व पिठामध्ये आपल्याला छान मोहन पण घालायचं आहे तेलाचं, कारण तेलाचं मोहन चांगलं असेल तर आपली बट्टी छान खुसखुशीत होते. तेलाचं मोहन घातल्यानंतर असा आपला पिठाचा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे हे आपलं परफेक्ट प्रमाण असतं. आपल्याला आता हे पीठ छान घट्ट भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही. थोडं थोडं पीठ भिजवल्यानंतर गोळे बाजूला काढून ठेवायचे व नंतर एकत्र करून ठेवायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला बट्टीचं पीठ हे घट्ट भिजवून घ्यायचं आहे. हे भिजवून झाल्यानंतर आपल्याला अर्धा तास असंच ते साईडला ठेवायचं आहे. आता बट्टीसाठी आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे. प्लेटला आपल्याला आता तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे बट्टी अजिबात चिटकत नाही. आता आपल्याला बट्टीचे गोळे तयार करून घ्यायचे आहे व गोळे तयार करून आपल्याला ते 15 ते 20 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बट्ट्या पात्रामध्ये गोळे करून ठेवायचे आहेत व ते 15 ते 20 मिनिटं वाफवायचे आहेत. तोपर्यंत आपण वरणाची तयारी करूया. वरणासाठी आपल्याला 1 वाटी डाळ घ्यायची आहे. आता आपण ही डाळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे व 10 ते 15 मिनिटं पाण्यात अशीच ती भिजत ठेवायची, कारण डाळ छान भिजली की वरण आपलं छान घट्ट होतं. आता आपली डाळ छान भिजली आहे, त्यात आपण थोडीशी हळद व हिंग घालून आपण ती कुकरला शिजायला ठेवूया.
तुम्ही बघू शकता की आपली डाळ किती छान शिजली आहे, म्हणून ती 10 ते 15 मिनिट आधी भिजत ठेवायची असते. आता आपल्याला फोडणीसाठी एक टमाटर, कोथिंबीर व कढीपत्ता लागणार आहे. आता आपण कढईत तेल घालून घेऊया. तेल तापल्यावर आपल्याला मोहरी घालायची, जिरं घालायचं, कढीपत्ता घालायचा व टमाटर घालायचे. त्यात थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालायची. त्यात थोडंसं गूळ घालायचं आहे, कारण आता आपण आंबट गोड वरण करणार आहोत, त्याच्यामुळे त्याच्यात गूळ घालायचा आहे. आंबटपणा येण्यासाठी आपल्याला 2-3 कोकम पण यात घालायचे आहे व छान हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला यात हळद, मिरची पावडर, मालवणी मसाला थोडासा, धनाजिरा पावडर हे सर्व घालून छान आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता आपल्याला यात शिजलेली डाळ घालायची आहे. आता वरण मस्त हलवून घ्यायचं आहे. त्यात चवीनुसार मीठ घातल्यानंतर आपल्याला वरण छान हलवून घ्यायचं आहे. आपलं वरण आता रेडी झालं आहे. त्यामध्ये आपण आता वरतून कोथिंबीर छान भुरभुरूया. आपल्या बट्ट्या छान वाफून झाल्या आहे, ते आता आपण छान कट करून घेऊया व आपण त्या तळून घेऊया. आता आपण कढईत तेल घालून घेऊया. आता आपण बट्ट्या तळायला घेऊया व छान बट्ट्या खुसखुशीत व क्रिस्पी तळून घेऊया.
आता आपली डाळ, बट्टी आणि वांग्याची भाजी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतंय सगळं.
अशाच नवनवीन रेसिपीसाठी आम्ही दोघी बहिणी हे चॅनल आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.